महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी मोठी आनंद वार्ता समोर आली आहे. कॅबिनेट मीटिंग सुरू असतानाच सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या पीक नुकसानीसाठी तब्बल 2,215 कोटी रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे. काय आहे निर्णय? राज्यातील जवळपास 70 लाख एकरवरील पीक हातचं गेलं आहे. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र या भागात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. याच पार्श्वभूमीवर मदत आणि पुनर्वसन विभागाने शासन निर्णय जारी केला आहे. कोणाला मिळणार फायदा? खरीप हंगाम 2025साठी ही मदत जाहीर करण्यात आली आहे. एकूण 31.64 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात थेट रक्कम जमा होणार आहे. विदर्भातील नागपूर, अमरावती तसेच मराठवाड्यातील धाराशिव, नांदेड, बीड या जिल्ह्यांसह पावसाने जास्त फटका बसलेल्या भागांनाही मदत मिळणार आहे. युद्धपातळीवर पंचनामे. राज्यात नुकसानीचे पंचनामे युद्धपातळीवर सुरू आहेत. अनेक गावं अजूनही पाण्याखाली असल्यामुळे तेथील पंचनामे पूर्ण व्हायचे आहेत. पाणी ओसरल्यानंतर तेथेही मदतीचा मार्ग मोकळा होईल. अतिरिक्त मदत जाहीर. याशिवाय जून ते ऑगस्ट 2025 या काळात ज्यांचं नुकसान झालं आहे त्या शेतकऱ्यांसाठी 1339 कोटींची स्वतंत्र मदत राज्य सरकारने जाहीर केली आहे. रेस्क्यू ऑपरेशन सुरू. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी सांगितलं आहे की बीड आणि धाराशिव जिल्ह्यात अजूनही पूरस्थिती गंभीर आहे. हेलिकॉप्टरच्या मदतीने पूरग्रस्त गावांतील नागरिकांची सुटका करण्यात येत आहे. थोडक्यात, 70 लाख एकरवरील पीक हातचं गेलं. 31.64 लाख शेतकऱ्यांना 2,215 कोटींची मदत थेट खात्यात. जून ऑगस्टमध्ये नुकसान झालेल्यांसाठी वेगळी 1339 कोटींची मदत. पूरग्रस्त भागात अद्याप रेस्क्यू ऑपरेशन सुरू. हा निर्णय शेतकऱ्यांना दिलासा देणारा असला तरी ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी अद्याप विरोधकांकडून सुरूच आहे.